मोठी बातमी, पंकजा मुंडे यांच्या विमानामध्ये तांत्रिक बिघाड. नमस्कार मंडळी, राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची घटना समोर आली आहे. सुदैवाने उड्डाणापूर्वीच हा तांत्रिक बिघाड पायलटच्या लक्षात आल्यामुळे मोठा अनर्थ टळला. पंकजा मुंडे या छत्रपती संभाजीनगरवरून लातूरकडे हेलिकॉप्टरने निघाल्या होत्या. मात्र हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड असल्याचे उड्डाणापूर्वीच पायलटच्या लक्षात आले. त्यामुळे तत्काळ उड्डाण थांबवण्यात आले आणि मोठी दुर्घटना टळली. हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे पंकजा मुंडे यांचा लातूर दौरा रखडला. तांत्रिक बिघाड झाल्याने त्यांचा प्रवास लांबला. या घटनेमुळे लातूरमधील पंकजा मुंडे यांच्या सभांच्या वेळा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. दरम्यान दुसऱ्या हेलिकॉप्टरने पंकजा मुंडे सभांना हजेरी लावणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईवरून दुसरे हेलिकॉप्टर थोड्याच वेळात येईल आणि त्यानंतर त्या लातूरकडे रवाना होतील असे सांगण्यात आले आहे. दरम्यान सोमवारी छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरामध्ये झालेल्या प्रचारसभेत बोलताना पंकजा मुंडे यांनी सांगितले होते की मी हेलिकॉप्टरने फिरते म्हणून माझी आई देव पाण्यात ठेवते आणि आज सकाळी त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाला. मात्र सुदैवाने उड्डाण घेण्यापूर्वीच हेलिकॉप्टरमधील बिघाड पायलटच्या लक्षात आल्यामुळे मोठी दुर्घटना टळल्याचे बोलले जात आहे. पंकजा मुंडे जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त आहेत. निवडणूक प्रचारासाठी त्या आज लातूर दौऱ्यावर आहेत. लातूर दौऱ्यासाठी त्या संभाजीनगरवरून निघाल्या होत्या. मात्र अचानक त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला. हा बिघाड वेळेत लक्षात आल्यामुळे मोठा अनर्थ टळला. नेमका तांत्रिक बिघाड काय झाला हे अद्याप समजू शकले नाही. पंकजा मुंडे दुसऱ्या हेलिकॉप्टरने लातूरकडे रवाना होणार आहेत. तांत्रिक बिघाड झालेल्या हेलिकॉप्टरची तपासणी केली जात आहे.